भुसावळमध्ये गोळीबार करून दोन जणांचा खून करण्यात आलाय. माजी नगरसेवक संतोष बोरसे आणि सुनील राखुंडे या दोघांची गोळीबार करून हत्या करण्यात आली आहे. पूर्व वैमनस्यातून जुन्या वादातून हे हत्याकांड झालं असल्याचं बोललं जात आहे. भुसावळ शहरात ही धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. बुधवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास काही अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकीवरून येत धावत्या गाडीवर गोळीबार करून येथील माजी नगरसेवक व आणखी एका व्यक्तीची हत्या केली. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माजी नगरसेवक संतोष बोरसे व सुनील राखुंडे हे कारमधून बुधवारी रात्री जात होते. त्यांची कार ही भुसावळ शहरातल्या जळगाव नाका मरीमाता मंदिराजवळ आली असता यावेळी हल्लेखोर हे दुचाकीवरून त्यांचा पाठलाग करत आले व त्यांनी धावत्या कारवर गोळीबार केला. हल्लेखोरांनी काही राऊंड फायर केले. या गोळीबारात संतोष बोरसे आणि सुनील राखुंडे हे गंभीर जखमी झाले. दरम्यान त्यांना दवाखान्यात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केला. यानंतर या ठिकाणी नागरिकांचा रोष पाहता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. हत्येचे कारण अद्याप पुढे आलेले नाही. मात्र ही घटना पूर्व वैमनस्यातून झाली असावी अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
आज संध्याकाळी अंदाजा दहा वाजता अ, भुसावळ शहरामध्ये मेरी माता जव अ, मंदिराजवळ अ, एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता. अचानकपणे दोन अनोळखी इसम त्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्या लो- दोन्ही अनोळखी इसम आरोपी त्या जागावरून पळून गेलेला आहे. ज्या ग- जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांचं इस्मांचं नाव आहे, अ, एकांचं नाव आहे अ, संतोष बारसे आणि सु दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राखुंडे. आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
कोणाला अटक वगैरे करण्यात आली आहे?
अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेलं नाही.
एकूण किती लोक असतील ते मारणारे?
ही आत्ता मला सांगता येत नाही. इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल.